छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर महसूल विभागामार्फत एक ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्ह्यामध्ये महसूल पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. महसूल पंधरवड्यानिमित्त दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कारंजा रोड, मूर्तिजापूर येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची सुरुवात कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमारी शिल्पा बोबडे तहसीलदार यांनी दीपप्रज्वलन करून करण्यात आली आहे. कार्यक्रमाला रवींद्र राऊत निवासी नायब तहसीलदार, देविदास पडलवार नायब तहसीलदार, प्राचार्य नितीन कळंये, यादव मॅडम, संजय इसाळकर, अशोक वाकोडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य नितीन कळवे यांनी केले. प्रस्तावनामध्ये महसूल पंधरवडामध्ये राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाचं स्वरूप सांगितलंय. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी शासन निर्णयानुसार कौशल्य, रोजगार, उद्योजकता यांना मान्यता देण्यात आली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण देताना तहसीलदार कुमारी शिल्पा बोबडे यांनी महसूल विभागाची सविस्तर माहिती सांगितली आहे. शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे महत्त्व सांगताना युवा सक्षमीकरण होणार आहे. सदर योजनेअंतर्गत शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदांच्या पाच टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेतात अशी तरतूद आहे. या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आज तुम्हाला या ठिकाणी बोलावण्यात आलंय. या योजनेअंतर्गत प्राप्त असणाऱ्या आस्थापनांची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त युवकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे प्रशिक्षणासाठी युवकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती आस्थापनावर केली आहे. यामध्ये निलेश सोनोने, सोहम वाकोडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कारंजा रोड, मूर्तिजापूर येथे देण्यात आली आहे. हरीश ठाकरे, हितेश चेरेकर, शुभांगी बनसोड, सूरज तायडे, निलेश सोळंके, किशोर जाधव, वैभव हजारे हे तहसील कार्यालय मूर्तिजापूर येथे देण्यात आले. दहा पवन शेरेकर उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. सदर कार्यक्रमादरम्यान Deshmukh sir, Shirbhate sir, Janjal sir यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमाचं नियोजन निगोट सर आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी प्रणिता येते मॅडम यांनी केले.
आणि त्याचा लाभ लोकांपर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीनं युवकांशी संवाद, आपल्याशी संवाद, जेणेकरून याची प्रचार आणि प्रसिद्धी घराघरात होईल. आपण आजची युवा पिढी आहात. आता मी आता मी थोडंसं मुलं मागे बसलेले बघत आहे म्हणून विचारलं आहे. तर असू द्या, आहे तर या योजनेसाठी ज्यांची बारावी एच एस सी झालेली आहे, त्याचबरोबर ज्यांचा एक तांत्रिक I T I मार्फत किंवा पॉलिटेक्निक मार्फत काही कोर्स झालेले असतील, त्याचबरोबर ज्यांनी पदवी आणि पदविका हे जे घेतलं आहे, अशा युवा रोजगारांना एक प्रशासनात सामावण्याची संधी याच्यामधून आलेली आहे. याची जाणीव सुद्धा तुम्हाला सगळ्यांना प्रशासनात काम करताना होईल. आणि ही निरंतर चालणारी योजना आहे, असं नाही की आम्ही सहा सात मुलांना संधी दिली आणि ते सहा महिने कंप्लीट करून आपण नवीन मुलांना संधी देणार, कारण की ज्यांचे आता आपण काल या जवळपास एकवीस अप्लिकेशन आमच्या लॉबीला आले होते. एकवीस पैकी डॉक्युमेंट काही जवळपास दहा मध्ये सात लोकांची निवड झाली. एका विद्यार्थ्याची निवड केल्यानंतर त्यांनी काही कारणास्तव नकार या गोष्टीला नकार दिलेला आहे. देणार आहोत. नंतर आहे तीन ऑगस्टला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ज्यांनी वयाचे साठ वर्ष पूर्ण केलेली आहे अशांना माननीय मुख्यमंत्री युवा सॉरी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत तीस हजार रुपयाअंतर्गत अनुदान मिळणार. त्यांनी त्या पोर्टलवर त्यांची नोंद करायची आहे. त्यांना आधार कार्ड लागणार आहे आणि त्यासाठी त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखला अधिक अधिक आहे. तर सहासष्ट ठिकाणी मोफत तीर्थयात्रा दर्शन होणार आहे. नंतर चार तारखेला स्वच्छ व सुंदर माझं कार्यालय, यामध्ये आपल्या रूममध्ये सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आमच्या ऑफिस कार्यालयात बोलावलं होतं आणि प्रत्येक विभागाचं कामकाज कसं चालते, शासकीय तुम्हाला जे राशनच्या मार्फत धान्य मिळते ते कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचते, त्यासाठी काय काय प्रोसिजर लागते, निवडणुकीचं काम कामकाज कसं चालते, मतदार यादीत नाव तुमचं कसं येते, या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी आपण दिलेलं होतं. आता तुम्हाला कदाचित माहीत नसेल, महसूलमध्ये ई ई प्रणाली ही हे आलेलं आहे, सॉफ्टवेअर ई चावडी आला आहे, ई हक्क आला आहे. आधी तुम्हाला सातबारा घेण्यासाठी हस्तलिखित सातबारा मिळत असेल, आता तुम्ही शेती प्रत्येकाकडे नसेलही, काही जणांना सगळ्यांना माहीत आहे की आधी हाताने लिहिलेला सातबारा मिळायचा, आता तुम्हाला कॉम्प्युटराईज सातबारा मिळतो आणि तुम्ही कुठल्याही सेतूमधून तो सातबारा काढू शकतो. कारण की यापूर्वी तुम्हाला सातबारा जर घ्यायचा असेल तर संबंधित तलाठी यांच्याकडे जाण्याची गरज होती. आता तुम्ही कुठल्याही सेतू केंद्रात आणि कुठूनही तो सातबारा किंवा स्वतः आपल्या पर्सनल याच्यावरती मोबाईलवर सुद्धा तो आपण ई भूमी महा महाभूमिलेख त्याच्यावरती आपण तो सातबारा करू शकतो. तर ही हक्क प्रणाली आहे. तुमचे काही तक्रारी असतील, ई मोजणी एक कॉन्सेप्ट आलेली आहे, त्या कॉन्सेप्ट अंतर्गत आपण घर बसल्या ई मोजणीसाठी आपण अप्लिकेशन आपल्या मोबाईलवरून करू शकतो. त्यानंतर एक दिवस आपल्या सैनिकांसाठी जे आपल्या भारताच्या सीमेवर अहोरात्र आपल्यासाठी सर्व प्रकारचं कार्य करत आहे, तर त्या सैनिकांच्या काही समस्या असतील, ते त्यांच्या आपल्या याच्यामुळे ड्युटीमुळे आपल्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही, पण त्यांच्या कुटुंबाशी रिलेटेड त्यांच्या राशन कार्डचा विषय असेल, काही जमिनीचे विषय असतील, तर एक दिवस आपण त्यांच्यावर आपण मार्गदर्शन. आता तुम्ही पेपरला वाचत असाल, न्यूज बघत असाल की एन डी आर एफच्या टीमनी, एस डी आर एफच्या टीमनी, नंतर संबंधित त्या ठिकाणचे स्थानिक तलाठी, मंडळ अधिकारी असेल, त्यांनी प्रशासनाने तिथले पुराच्या पाण्यातून कसं बाहेर काढलं, आगीतून कसं बाहेर काढलं, तर याचे प्रशिक्षण आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्यांना एक देत असतो. आणि त्या ठिकाणी जे ग्रामीण भागातील जे पोहणारे व्यक्ती आहे किंवा नेहमी मदतीला धावून येतात किंवा ग्रामरक्षक दलाचे जे कार्यकर्ते असतात त्यांना पण आपण बोलावून या आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन समाविष्ट करतो आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचे प्रशिक्षण देतो. त्यानंतर एक हात मंत्रीचा दिव्यांग कल्याणाचा. आता जे दिव्यांग आहे, जे अपंग, आपण त्यांना दिव्यांग म्हणतो, त्या दिव्यांगांचा आपण त्यांच्या काही अडचणी असेल, त्यांना अंत्योदयाचं राशन कार्ड पाहायचं असेल, मिळवायचं असेल, त्यांना त्यांचे दिव्यांगाच्या पर्सेंटेजचे दाखले मिळाले नसतील किंवा ज्या काही शासकीय योजना आहेत, संजय गांधी असेल, त्याचा जर लाभ मिळाला नसेल तर त्यासाठी पण आपण एक तो शिबिर पंधरवडा आपण साजरा करणार आहे. आणि एक आपण घटक म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून जरी आज आपण विचारित असेल असला तरी या पंधरा दिवसाच्या कार्यक्रमाला आपली जर येण्याची इच्छा असेल तर आपण आपले प्राचार्य सर यांना नक्कीच सांगावं आणि आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आणि या एका विद्यार्थ्याला जर सांगितले तर आजूबाजूच्या चार पाच घरांना तो नक्की सांगेल आणि या योजनाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी आपल्या मार्फत व्हावी अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा करते. मला या ठिकाणी आयोजकांनी बोलावलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, त्यांचे कर्मचारी सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.